सगळ्यांना नमस्ते. बघा, पोहे बनवले आहेत, चाय बनवला या सगळ्यांनी नाश्ता करायला.
आता आज कामं झाली लवकर, फक्त आता पियाचं पाणी राहिले. दिदीनं घेतली करून पूजा पटापटा. बघ झालं ना कसं सगळं आज.
ए माझ्या शिरूला होता तुम्ही.
आणि चिवडीनं आज कपडे भांडे गेलेली. तर झाली कामं पटापटा. आज मंगळवार बी आहे, सगळं घरात झालेलं आहे. तिला म्हणलं पूजा करून घ्या आता तू.
कशी दिसते?
मी जेवण बनवून घेतलं, डाळ भात घेतला. म्हणलं तिला बटाटा बनवून घेता पटापटा. पित्ताने त्रास व्हायला लागला, परत झोप यायला लागली. गरम तर एवढं होतं, नकोस वाटतंय. चला आडवं पडते तर दीदी पूजा करते बघा.
भात बनवला, डाळ बनवली आणि बटाटा फ्राय केला आहे, ताक आणला आहे आणि या सगळ्यांनी जेवायला.
आमचा शिरू बी खातो.
त्यांनी खाल्लं, बटाटा खाल्ला त्याच्यावर.
म्हणून म्हणलं ना चिंगरून द्यायचा त्याला, तो खाल्ला असता.
मांजर झोपले आतमध्ये. भात बनवला, डाळ बनवली आणि बटाटा फ्राय केला आहे, ताक आणला आहे आणि या सगळ्यांनी जेवायला.
आमचा शिरू बी खातो.
त्यांनी खाल्लं, बटाटा खाल्ला त्याच्यावर.
म्हणून म्हणलं ना चिंगरून द्यायचा त्याला, तो खाल्ला असता.
मांजर झोपले आतमध्ये.
बघा, मम्मी आणि दीदी चाय पिती बिस्किट सोबत मारीगोल्ड.
मारीगोल्ड आणि पिठा मारी.
हा, मिठा मारी. आणि आमचं शिरूबी, त्याला दूधच नाही दिलं का की संपलंय.
शिरू कोण आहे? ही वरती आहे.
हा, ही मांजर बी बघा बिस्किट खाती आहे, थोडं दिलंय. पंखा लावलाय बघा, नवीन पंखा आणलाय, सांगितलं नाही तुम्हाला.
सांगितलं.
सांगितलं.
सांगितलं पण दावला का नाही माहिती.
हा, दावला नाही.
त्या दिवशी बोलली ना की मी पंखा आणू शकते का?
तेव्हा बघते कसं दिसणार नाही तुम्हाला बाकी.
बघा, दिवसभर झोपलेली, जेवण बनवलं आता पोटाला लय गरम होतंय. तर इंजेक्शन दिलेलं ना काल, म्हणून माझा हात लय दुखत होता. तर बघा, दीदीचं चालले साडी घालायचं गुजराती आणि माझी चिवडीचं बघा काय झालं. चिवड सर तोंड
ते बघ महादेवाचा.
महादेवचा ड्रॉइंग बनवते.
सगळं
तिला टाईम नाही का, टाइमपास व्हायना तिचा, म्हणून ती चालले. काय गरम होतं बापरे, नुसतं नकोसा जीव होतो गरमीने. मला तर सर्दी, गरमीत बी सर्दी मला. चला आता फ्रेश होऊया, मीच कसं तर मांजर बघा कशी झोपली.
मांजर कुत्रे, ते दुसऱ्याची मांजर आहे. ते पोरगं म्हणलं आम्ही गावाला चाललोय तोवर सांभाळा. तर मस्त खेळती घरात गेला काही. पोरं घालायचा लुक नंतर गावते तुम्हाला.
हे सगळं काढलं, साडी नाही काढली. आता जेवायला बसते आणि मग काढते सगळं. जेवायला बसते आता आम्ही. बसलोय, भाकर केली.
वाढायचे का?
आणि हे काय आहे ग? भाजी, पापडीची भाजी.
पापडी.
या सगळ्यांच्या जेवायला.
बारकं मच्छी आहे का? तर बघा जेवण वगैरे झालं आणि हातरून टाकले. तर दीदी आता काढते मेहंदी. वाव, छान मेहंदी काढली आहे. बघू ग. वाव. तर चिवडीनं आधीच काढलेली आहे. तर आमच्या बाजूला उद्या म्हणजे परवा लग्न आहे, उद्या हळद आहे.
बघू. बघू.
तर मी तर काय काढली नाही, मला नाही आवडत लय काढायला.
मीच मस्त आहे.
त्या दोघी जाणार आहे, बाजूचंच आहे. तर 1 तारखेला लग्न आहे, उद्या हळद आहे म्हणून त्यांची तयारी चालू आहे.
उद्या हळद.
समोरच्याच मुलाचं लग्न आहे, तर तयारी चालू आहे, काय घालायचं काय नाही. काय ग,
ही गोडी दिसते.
गोडीच गोडीच आहे ना तू?
गोडी आहे.
तर सर्वांना गुड नाईट आणि आमच्या व्हिडिओला असंच लाईक करत जा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला आणि माझ्या दीदीला पुढे पाठवा.
क्लिक. बाय.